Shri swami samarth. आज मी तुम्हाला महाराजांची आणखी एक लीला सांगणार आहे. त्या लीलेचे नाव आहे राजवाड्यातील उंदराची गोष्ट. महाराज गावात वाटेल तिकडे हिंडत असे, वाटेल तिकडे बसत असे, वाटेल तेथे भोजन करत असे. एके दिवशी फिरत फिरत श्री स्वामी समर्थांची स्वारी राजवाड्यात गेली. राजापुढे येऊन महाराज घरात नेऊन उभयता देवघरासमोर झोपाळ्यावर बसले. दोघांच्या काही गोष्टी चालल्या होत्या. इतक्यात देवघरात आप्पा सुलभ पुजारी गंध उधळीत होता. तो एक उंदीर येऊन निरांजनातील वात खाऊ लागला. त्याच्याकडे आप्पा सुलभांची नजर गेली. देवघरात उंदराचा फार त्रास होतो. नित्य उंदीर वाती खात असे व आप्पास उंदराचा राग येत असे. एके दिवशी त्यांनी आपल्या हातातील खोड जोराने उंदरावर फेकले. त्यासरचा उंदराचा प्राण गेला. मग शेपूट धरून उंदरास बाहेर टाकण्याकरता आप्पा घेऊन चालला असता महाराजांनी उंदीर इकडे आण म्हणून सांगितले. आप्पांनी तो श्रीजवळ नेऊन दिला. त्यास घेऊन महाराजांनी झोपाळ्याच्या कडावरून इकडून तिकडे व तिकडून इकडे अशी 10-5 वेळा काढघाड केली. मग त्या उंदरास हातात घेऊन बच्चा जाव असे म्हणताच उंदीर जिवंत झाला व ताडकन उडी मारून आपल्या बिळात पळून गेला. हा चमत्कार पाहून राजास श्रीच्या अद्भुत शक्तीविषयी मोठा चमत्कार वाटला. तुम्हाला ही स्वामी समर्थांची लीला नक्कीच आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि अशाच आमच्या लीला ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.